नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात येणार पैसे. pm kisan योजनेबद्दल 16व्या हप्त्याची एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर pm kisan ही केंद्र सरकारची योजना आहे, जी देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कुटुंबांना शेती आणि संबंधित कामासाठी तसेच घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबे ज्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन आहे ते योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यास पात्र आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर महिन्यात 80 दशलक्षाहून अधिक शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या योजनेचा 15वा हप्ता जारी केला होता. यापूर्वी सरकारने 14व्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना 2.62 लाख कोटी रुपयाहून अधिक रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आली होती. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये मिळणार 16वा हप्ता. केंद्र सरकार फेब्रुवारी 2024 ते मार्च 2024 दरम्यान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे या योजनेचा 16वा हप्ता जारी करण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारने 15 नोव्हेंबर 2023 रोजी योजनेचा 15वा हप्ता जारी केला होता. आता pm kisan योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयाच्या 3 समान हप्त्यामध्ये प्रतिवर्ष 6000 रुपयाचा आर्थिक लाभ या ठिकाणी दिला जातो. म्हणजे आता शेतकऱ्यांना 16वा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्चच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक pm kisan योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.